नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. मूर्तिजापूर येथील उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय संदीप पपार दंडाधिकारी कार्यालयामध्ये गुरुवारी एकतीस जुलै रोजी पत्रकार परिषद पार पडली. या परिषदेमध्ये येत्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल दिन साजरा करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. तसेच एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात येणार असल्याचं देखील स्पष्ट करण्यात आलं. महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभागाच्या दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार हे कार्यक्रम राज्यभरात साजरे केले जाणार आहेत. उद्देश पारदर्शकता आणि कार्यक्षमतेला प्रोत्साहन. या उपक्रमांचा मुख्य उद्देश महसूल विभागाच्या कामामध्ये अधिक पारदर्शकता आणणं आणि कार्यक्षमतेला प्रोत्साहन देणं आहे. उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयाचे श्री संदीप कुमार अप्पर यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की महसूल विभागाने आपली जिल्हास्तरीय कामे वेळेत आणि कार्यक्षमतेने पूर्ण करावीत हे अपेक्षित आहे. यामध्ये पुढील बाबींचा समावेश आहे. संदीप कुमार यांनी जाहीर केले की मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील ज्या गावाला मोक्षधाम आणि स्मशानभूमी नाही त्या गावांना स्मशानभूमीसाठी जागा आणि रस्त्यांसाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवून स्मशानभूमीचं सुशोभीकरण करण्याचा संकल्प केलाय. अभिलेख अद्ययावत करणे, जमिनीच्या नोंदी आणि इतर संबंधित अभिलेख रेकॉर्ड्स नियमितपणे अद्ययावत करणे, वसुलीच्या नोटिसा पाठवणे, शासनाच्या थकीत वसुलीसाठी वेळेवर नोटिसा पाठवून कारवाई करणे, मोजणी करणे, जमिनीच्या मोजणीची कामे अचूकपणे आणि वेळेत पूर्ण करणे यांच्यासह अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्यात. STAR MARATHI NEWS, Dhanraj Sapkal, Murtijapur, Akola. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR MARATHI NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.